मंडळी, महाराष्ट्रात सध्या सगळ्यात जास्त गाजतंय ते म्हणजे मराठा आंदोलन. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावं या मागणीसाठी कालपासून मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. हजारो समर्थकांसह मुंबईत दाखल होताच त्यांनी स्पष्ट केलं की न्याय मिळेपर्यंत मी इथून हलणार नाही, प्राण गेला तरी हरकत नाही, पण माथ्यावर गुलाल लावूनच परतणार, अशी शपथ त्यांनी समाजाला दिली आहे. खरं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न नवा नाही, गेल्या अनेक दशकांपासून हा मुद्दा सतत पेटत आलाय, पण अजूनही मराठा समाजाची ओळख ठामपणे समजली गेली नाही. विशेषतः मराठा म्हणजे काय आणि 96 कुळी मराठा यात नेमका फरक काय, हा प्रश्न बहुसंख्य लोकांमध्ये गोंधळ निर्माण करतो. आणि याच प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, मराठा हा एक मोठा आणि व्यापक समाज मानला जातो. त्यातील काही विशिष्ट 96 वंशांवर आधारित गटाला 96 कुळी मराठा अशी ओळख दिली जाते. झी न्यूजने दिलेल्या रिपोर्टनुसार महाराष्ट्रातल्या काही मराठी क्षत्रिय कुळांनी आपला वंश शुद्ध राहावा आणि इतर कुळांशी नातेसंबंध होऊ नयेत म्हणून ठरवलं की ते फक्त आपल्या समाजातच सोयरीक करतील, बाहेरच्या कुळांशी कुठलाही व्यवहार किंवा सोयरीक करायची नाही असं बंधन त्यांनी घातलं. त्या काळी अशा प्रकारे एकत्र आलेल्या कुळांची संख्या 96 होती, म्हणूनच या कुळांना पुढे 96 कुळी मराठा असं नाव मिळालं आणि आजही त्यांना तसंच ओळखलं जातं. मराठा समाजात असंख्य आडनावे आढळतात, पण त्यापैकी काही आडनावे थेट या 96 कुळांशी जोडली जातात, त्यामुळेच त्या लोकांना 96 कुळी मराठा म्हटलं जातं. ऐतिहासिकदृष्ट्या मराठा समाजाचा मुख्य व्यवसाय शेती राहिला, तसंच परंपरेने मराठ्यांना क्षत्रिय वर्गाशी जोडून पाहिलं जातं. 96 कुळी मराठा संकल्पना ही मराठा समाजाच्या इतिहासातील एक महत्त्वाची ओळख आहे. प्राचार्य रामकृष्ण कदम यांच्या मते मराठा समाज सूर्यवंश आणि चंद्रवंश या दोन परंपरेमध्ये विभागला जातो आणि त्यातूनच 96 कुळं निर्माण झालीत. संशोधक संजय सोनवणे यांच्या मते ही कुळं महारथ या पदावरून उगम पावली, तर काही शास्त्रज्ञ सांगतात की 12 कृषिक व 8 व्यापारी कुळं यांच्या आधारावर ही व्यवस्था तयार झाली. पण लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे 96 म्हणजे फक्त आडनावे नसून ही प्रमुख कुळं आहेत, त्यातून पुढे अनेक उपकुळं आणि आडनावे निर्माण झाली. मराठा समाजात विवाह करताना एकाच देवक किंवा कुळचिन्ह असणाऱ्यांमध्ये लग्न करण्यास परवानगी नसते. ही एक महत्त्वाची सामाजिक परंपरा आहे. आज भोसले, शिंदे, जाधव, मोहिते, पवार, आंग्रे, गावित, चव्हाण, गायकवाड अशी अनेक कुळं या 96 कुळांच्या व्यवस्थेत सामील आहेत. शिवाय शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी पंतप्रधान मोरोपंत पिंगळे यांनी पंचकुळी म्हणजेच 5 श्रेष्ठ कुळांची यादी मांडल्याचं म्हटलं जातं. नंतर इतर सरदारांनी त्यात भर घालत सप्तकुळी म्हणजे 7 श्रेष्ठ कुळं अशी नवी यादी मांडली. पण इतिहासकार आणि शास्त्रज्ञ यांचं म्हणणं वेगळं. त्यांच्यामध्ये या पंचकुळी सप्तकुळी यादी या त्या काळातील काही सरदारांनी आपली श्रेष्ठता दाखवण्यासाठी तयार केल्या होत्या. प्राचीन शास्त्र पुराव्यात अशा कुठल्याही याद्यांचा उल्लेख नाही, त्यामुळे या गोष्टीला ऐतिहासिक आधार कमी आणि समाजात श्रेष्ठत्वाचा वाद जास्त दिसतो. आता हे झालं 96 कुळींचं. मग मंडळी, कुणबी म्हणजे काय? कुणबी हा प्रामुख्याने शेतकरी वर्ग, शेती हीच त्यांची मुख्य उपजीविका.
आणि कुणब म्हणजे कुटुंब, घर, संसार असं जुनं मराठी शब्दाचं मूळ आहे. त्या आधारावर कुणबी हा शब्द आला असं म्हटलं जातं. कुणबी समाजात शेत जोपासणारा, जमीन कसणारा, धान्य पिकवणारा आणि शेतीवरच अवलंबून असलेला वर्ग म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक या राज्यात मोठ्या प्रमाणावर कुणबी समाज पसरलाय. इतिहासात पाहिलं तर मराठा आणि कुणबी समाज यांच्यात खूप जवळीक आहे. काही ठिकाणी कुणबी म्हणजे शेतकरी मराठा असं मानलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात आणि राज्यकारभारातही कुणबी समाजाचे लोक मोठ्या प्रमाणावर सहभागी होते. कुणबी लोक साधेपणा, मेहनत आणि प्रामाणिकपणासाठी ओळखले जातात. लग्न समारंभ, सणवार, धार्मिक परंपरा या सर्वात कुणबींच्या चालीरीती साध्या आपण मातीशी नातं सांगणाऱ्या दिसतात. आजच्या काळात कुणबी समाज महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात पुढे आलाय. मराठा आणि कुणबी हे दोन्ही समाज एकाच मातीचे, एकाच शेतीवर जगणारे असल्यामुळे त्यांच्यात फार मोठा भेदभाव नाही. कुणबी म्हणजे शेतकरी, रयत, जमीन कसणारा आणि समाजाला अन्नधान्य देणारा आधारस्तंभ. एवढा सोप्या शब्दात कुणबीची ओळख सांगता येईल. शिवाय मराठा आणि कुणबी यांच्यातील मुख्य फरक म्हणजे सामाजिक ओळख व ऐतिहासिक भूमिका. कुणबी हा मूळ शेती करणारा समाज मानला जातो, जो महाराष्ट्रात शेतकरी वर्ग म्हणून प्रचलित आहे. त्यांची जीवनशैली, उपजीविका आणि समाजरचना मुख्यतः शेतीभोवती फिरते. तर मराठा समाज हा क्षत्रिय परंपरेशी जोडला गेलेला असून इतिहासात लढाऊ वृत्ती, युद्ध कौशल्य आणि सत्तेशी संबंध यासाठी ओळखला जातो. अनेक इतिहासकारांच्या मते कुणबी व मराठा यांच्यातील मूळ सामाजिक पाया एकच असला तरी काळानुसार मराठ्यांनी क्षत्रियत्व स्वीकारलं आणि समाजात वेगळी ओळख निर्माण केली. म्हणजेच कुणबी हा मूळ कृषक वर्ग असून मराठा हा त्या वर्गातून विकसित झालाय, पण शौर्य आणि सत्ता यावर आधारित स्वतंत्र प्रतिष्ठा मिळवणारा समाज आहे. आता या सगळ्यात प्रश्न असा पडतो की मराठा आणि कुणबी हे दोन्ही एकच आहेत का? तर मंडळी, इतिहासकारांच्या मते मराठा आणि कुणबी हे मूळतः एका समाजाचे भाग आहेत. प्राचीन काळी शेती करणाऱ्या कुणबी समाजातूनच पुढे मराठा समाजाची उभारणी झाली असं अनेक तज्ज्ञ सांगतात. कुणबी हे प्रामुख्याने शेतीशी जोडलेले, तर मराठा हे त्यातूनच निघालेले योद्धा, जमीनदार आणि लष्करी परंपरेतले लोक मानले जातात. शिवकालात आणि नंतर मराठा साम्राज्य वाढलं तेव्हा मराठ्यांनी स्वतःला क्षत्रिय परंपरेशी जोडून घेतलं, पण त्याच्या मुळात कुणबी परंपरेचं नातं स्पष्टपणे दिसून येतं. त्यामुळे इतिहासकार मराठा आणि कुणबी यांना सामाजिक, सांस्कृतिक आणि वंश परंपरेने जवळचे मानतात. प्रसिद्ध इतिहास संशोधक गोविंद सखाराम राजवाडे यांच्या लिखाणात मराठा समाज कुणबी समाजातूनच उगम पावलाय असं स्पष्ट केलंय. त्यांनी म्हटलंय की कुणबी हा मराठ्यांचा मूळ पाया असून पुढे लष्करी व राजकीय उभारणीमुळे त्यांना वेगळं स्थान मिळालं. तर इतिहास संशोधक जे. एन. सरदेसाई सांगतात की मराठा हे कुणबींपासून उगम पावलेले असून त्यांचं सामाजिक स्थान लढाई, राज्यकारभार आणि जमीन जुमल्यामुळे वर गेलं. तर मंडळी, मराठा आणि कुणबी या दोन समाजांचा मूळ पाया एकच असला तरी काळाच्या ओघात वेगळेपण निर्माण झालंय. कुणबी शेतातून जगाचं पोट भरत राहिला तर मराठ्यांनी तलवारीतून इतिहास घडवला. पण आजच्या काळात आरक्षण, राजकारण आणि समाजाचं भविष्य या सगळ्या प्रश्नांवर दोघांची नाळ पुन्हा जोडली गेली आहे. म्हणूनच फरक ओळखणं महत्वाचं आहे, पण एकत्र येऊन पुढचं पाऊल उचलणं त्याहूनही जास्त गरजेचं आहे. या सगळ्याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.